राज ठाकरेंच्या महत्त्वाच्या विधानानंतर आता सामचा एक खास रिपोर्ट आहे, तो म्हणजे समोरून भरधाव येणारी रेल्वे आणि रुळावर अडकून पडलेली बस ही दृश्य तुम्ही सिनेमात पाहिली असतील. ती दृश्य पाहताना नेमकं काय होईल या विचारानं तुमच्या पोटात गोळा आला असेल. मात्र अशी थरारक घटना नागपूरमध्ये घडली. नेमकं काय घडलं खापरखेडा रेल्वे क्रॉसिंगवर? भरधाव रेल्वे येत असताना 40 विद्यार्थ्यांसह स्कूल बस रेल्वे रुळावर अडकली. पुढे काय झालं पाहूयात हृदयाचा थरकाप उडवणारा हा विशेष रिपोर्ट. भरधाव ट्रेन समोर अडकली स्कूल बस, 40 विद्यार्थ्यांच्या पोटात गोळा, बेजबाबदार ड्रायव्हरमुळे जीवाला धोका. बस चालकाच्या बेजबाबदारपणामुळे अनेक अपघात घडतात. मात्र नागपुरात अशाच आताताई स्कूल बस चालकामुळे 40 विद्यार्थी जीवाला मुकले असते. नागपूरच्या खापरखेड्याजवळ रेल्वे क्रॉसिंग आहे. छिंदवाडा एक्सप्रेस येण्याची वेळ झाल्यामुळे रेल्वे गेट बंद करण्यास सुरुवात झाली. मात्र त्याच वेळी एक भरधाव स्कूल बस आली. या स्कूल बस चालकानं ना आव पाहिला ना ताव, बस थेट पहिलं गेट चुकवत रेल्वे रुळावर नेली. मात्र बस रूळ क्रॉस करण्यापूर्वीच दुसरं गेट बंद झालं आणि ही बस मध्येच रुळावर अडकून पडली. या बसमधून एक दोन नव्हे तर तब्बल 40 विद्यार्थी प्रवास करत होते. सर्वांच्या पोटात गोळा आला, कारण अपेक्षेप्रमाणे समोरून छिंदवाडा एक्सप्रेस भरधाव वेगानं चाल करून येत होती. सर्वच गोंधळले, काय करावं कुणाला काही सुचेना. मात्र रेल्वे गेटजवळ असलेल्या एका सजग नागरिकानं रस्त्यावर असलेलं एक लाल बॅरिकेड रेल्वे रुळावर टाकलं आणि एक्सप्रेसच्या लोको पायलटनं तातडीनं प्रसंगावधान दाखवत काही मीटर अंतरावर ही भरधाव एक्सप्रेस मोठ्या खुबीनं थांबवली आणि 40 विद्यार्थ्यांचा जीव वाचला. मात्र हा चित्तथरारक प्रसंग घडत असताना तिथं नेमकं काय सुरू होतं ते प्रत्यक्षदर्शींच्या तोंडून ऐकूयात.
मुलं एकदम घाबरले होते, जाम घाबरले होते. ड्रायव्हरसुद्धा खूप घाबरला होता. पण नागरिकांनी ती बस रेल्वे रुळाच्या बाजूला करून तिरपी करून ते रेल्वे रूळ रिकामं केलं. त्याच्यामुळे खूप मोठा अनर्थ टळला. शिवाय तो लाल कठाडा तिकडे जर नसता आणि तो जर इंजन वाहकाला म्हणजे इंजन चालकाला दिसला नसता तर 100% मोठा अपघात झाला असता आणि शाळकरी मुलांचा त्या 40 मुलांचा जीव गेला असता, एवढं मात्र खरं आहे.
तर हा अनर्थ टळल्यानंतर या बसमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनीही सुटकेचा निश्वास सोडला.
म्हणजे असं समजलं होतं की मुलगा अजून घरी आला नाही म्हणून काळजी वाटत होती, परंतु ते गाडीकडं बघितल्यानंतर लक्षात आलं की ही माझ्याच मुलाची बस आहे म्हणून.
सजग नागरिक आणि लोको पायलटच्या प्रसंगावधानामुळे ही मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र यामुळे अनेक गंभीर प्रश्नही उपस्थित झालेत. एवढ्या मुलांचा जीव धोक्यात घालून गेट बंद होत असताना चालकाला बस दामटवण्याची गरजच काय होती? तर दुसरीकडे खापरखेडा रेल्वे क्रॉसिंगजवळ उड्डाण पुलाची मागणी आहे, ती आता तरी पूर्ण होणार का? कारण असा प्रसंग पुन्हा घडला तर पुन्हा वेळ आणि नशीब साथ देईलच असं नाही. त्यामुळे चालकांनीही सजग राहण्याची गरज असून असे प्रसंग टाळण्यासाठी प्रशासनानंही रस्ते वाहतुकीच्या सुविधा निर्माण करणं गरजेचं आहे. Bureau report, Saam TV news, Nagpur.